नमस्कार, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण आणलेत तर त्याचे हजारो लोकांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. तर त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हे सॉइल केअर नावाचं जे प्रोडक्ट आहे तर ह्या प्रोडक्टमुळं जी आपली माती आहे ती माती सुपीक बनते. त्यानंतर मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, मातीचा जो निचरा आहे प्रणाली ती सुधारते, ऑर्गॅनिक कार्बन मातीचा वाढतो. त्यानंतर जे पीएचचा जो प्रॉब्लेम असतो तर तो पीएच पण बॅलन्स होतो. त्यानंतर सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं तिथे जीवाणूंची संख्या पण वाढते आणि हानिकारक बुरशी ज्या असतात तर त्या सगळ्या बुरशी ह्या मरून जातात किंवा तिथं त्या वाढत नाहीत. तर एवढे सगळे फायदे होतात आणि त्याच्यामुळे उत्पादनामध्ये पण वाढ होते. आणि जे आपण शेतीमध्ये जे पैसा खर्च करतोय तर ह्या पैशाचा आपल्याला पुरेपूर आणि उत्तमोत्तम मोबदला हा प्रत्येक शेतकरी बांधवाला हा त्या प्रोडक्टमध्ये भेटतोय. तर ह्या प्रोडक्टमध्ये नेमके आहे काय, एवढे फायदे हे नेमकं का करतं? तर ह्याच्यामध्ये जे आपण जे व्हॅल्यू व्हॅस्क्युलर ॲर्बॅस्क्युलर मायक्रोरायझा तर हा व्हॅम आपण वापरलेला आहे. त्यानंतर humic acid, fulvic acid, super potassium humate, seaweed, amino acid, carboxylic acid, तर हे सगळे प्रकारचे ऑर्गॅनिक पदार्थ हे सगळे आपण एकत्र वापरलेले आहेत. आणि हे सगळे एकत्र ह्याच्यामध्ये वापरलेले असल्यामुळं तर हे प्रोडक्ट मार्केटला पाहायला गेलो तर तुलनेमध्ये हे थोडंसं कॉस्टली पडतं, पण त्या तुलनेत आपलं हे प्रोडक्ट प्रत्येक शेतकरी बांधवांना चांगल्यापैकी परवडतंय. तर हे ह्याचं जे वापरायचं जे प्रमाण आहे तर हे एक एकरसाठी एक किलो ह्या प्रमाणामध्ये आपल्याला हे ड्रेंचिंग करू शकतो आपण, पाट पाण्याबरोबर सोडू शकतो. त्यानंतर आपण मातीबरोबर मिक्स करून टाकू शकतो किंवा तुम्ही इवन आपले जे बी पेरतो आपण तर त्या बियांसोबत आपण हे पेरणी पण करू शकतोय बियाला चोळून. तर हे अर्धा किलो आणि एक किलो अशा दोन्ही पॅकिंगमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्या शेतकरी बांधवांनी हा ह्या ह्या प्रोडक्टचा फायदा करून वापर करून आपला फायदा करून घ्यावा. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण आणले त्याचे हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. तर त्याच्यामधलं मित्रांनो हे प्रोडक्ट आहे सनगार्ड. तर हे सनगार्डचे जर आपण फायदे बघितले तर पहिला फायदा की हे मातीमधल्या हानिकारक बुरशांचा समूळ नायनाट करतं. त्यानंतर पाहायला गेलं तर मातीमध्ये जो काडी कचरा आधीच्या पिकांचे जे अवशेष असतात तर ते सगळं कुजवल्यामुळं किंवा अर्धवट कुजलेलं शेणखत असतं तर हे कुजवल्यामुळं मातीचा सेंद्रिय कर्ब हा चांगल्यापैकी वाढतो. त्यानंतर ही पांढऱ्या मुळ्यांची सशक्त जोमदार चांगली खाली वाढ झाल्यामुळं पीक चांगलं बहर बहरतं, तुमचा खर्च कमी होतो आणि सशक्त पीक वाढल्यामुळं आपल्याला फायदा पण चांगल्यापैकी होतो. तर ह्याच्यामध्ये जे कंटेंट आहेत मित्रांनो तर त्याच्यामध्ये काय आहे तर सुडो आणि ट्रायको, तर हे कंटेंट एकदम जबरदस्त लेवलला काम करतं. वेगवेगळ्या प्रकारचे भुरी असेल, करपा असेल, डावणी असेल, त्यानंतर मर असेल, तर ह्या सगळ्या जीवाणू करपा असेल, ह्या सगळ्यांना मारायचं काम करतं. तर प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रोडक्ट जर आपण सॉइल केअर सोबत जर वापरलं तर रिझल्ट आपल्याला अजून चांगल्यापैकी येतात आणि आपलं पीक आणि जमीन जमिनीचं जे आरोग्य आहे ते सुरक्षित राहतं.
नमस्कार, मी Amol Talekar, by qualification B S C agri. मित्रांनो, SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांच्या अनुभवातून जे प्रोडक्ट आपण ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये जे मार्केटमध्ये आणलेत तर त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये Sun Magic. तर मित्रांनो, हे मॅजिक काम काय करतंय तर हे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवते. म्हणजे फोटोसिंथेसिस वाढल्यामुळं झाडाची चांगली वाढ होते, चांगले फुटवे होतात, फुलगळ होत नाही आणि झाडाची इम्युनिटी चांगली राहते. म्हणजे प्रतिकारशक्ती झाडाची वाढल्यामुळं हे किडीला रोगाला कमी बळी पडतं आणि दूरच्या मार्केटला आपण ज्यावेळेस माल घेऊन जाणार आहे तर त्या मालाची किपिंग क्वालिटी पण चांगल्यापैकी राहते. तर मित्रांनो, हे ड्रिंचिंगमध्ये फवारणीतून दोन्हीतून आपण देऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये कंटेंट काय आहे तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे कंटेंट आहेत तर त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड, कार्बोक्सिलिक ॲसिड, त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट, फॉलिक ॲसिड, तर असे कंटेंट असल्यामुळं हे प्रोडक्ट जबरदस्त लेवलला काम करतंय. तर मित्रांनो, हे प्रोडक्ट तुम्ही शंभर टक्के वापरून तुमच्या झाडाची जी जादू आहे, म्हणजे जसं ह्याचं नाव आपण मॅजिक ठेवलंय तर ही अशी मॅजिक तुम्ही तुमच्या झाडामध्ये पाहू शकता. जबरदस्त लेवलचे रिझल्ट आहेत, तर तुम्ही पण घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून ऑर्गॅनिक प्रोडक्टची आपण जी सिरीज आणलेली आहे तर त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी ज्या प्रोडक्टचा फायदा घेतलाय तर ते प्रोडक्ट आहे मित्रांनो आपलं सनस्टिक. तर हे सनस्टिक काय काम करतं तर आपण जेवढ्या पण फवारण्या करतो ह्या पाण्याचा पीएच महत्वाचा असतो, तर तो पीएच बॅलन्स करायचं काम करतं. बऱ्याच वेळा पाण्याचा जो हार्डनेस असतो किंवा टीडीएस असतो तर तो टीडीएस पण कमी करायचं काम करतं. त्यानंतर जे जनरल जे स्टिकर काम करतं, जसं की स्टिकर, स्प्रेडर, ॲक्टिव्हेटर, पेनिट्रेटर, म्हणजे औषध चांगल्यापैकी पसरवण्याचं जे काम आहे तर ते हे सगळं कामं करतंच. पण त्याशिवाय पीएच आणि टीडीएस ह्या दोन्ही बॅलन्स करत असल्यामुळं तुमचे कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा टॉनिक किंवा तणनाशक हे जेवढे पण आपण फवारणीसाठी वापरतो तर ह्या सगळ्या प्रकारच्या प्रोडक्टचे रिझल्ट बूस्ट करायचं काम करतं मित्रांनो हे सनस्टिक. तर हे सनस्टिक आपण फवारणीमध्ये पण वापरू शकतो आणि ड्रेंचिंगला पण वापरू शकतो. तर हे ड्रेंचिंग केल्यामुळे काय होतं, मातीची पाणी धरून ठेवायची क्षमता वाढते. त्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची प्रचंड जोरदार वाढ होते. पाण्याचा हा टीडीएस बॅलन्स राहिल्यामुळं तुम्ही दिलेली जी खतं आहेत तर या सगळ्या खतांचा अपटेक होतो. तर मित्रांनो, हे non ionic silicone base sticker असल्यामुळं हे तुम्ही दोन्हीसाठी वापरू शकता. हे ड्रीप चोकअप पण तुमचं होऊन देत नाहीये. तर असं जबरदस्त प्रोडक्ट आहे मित्रांनो. शंभर मिली, अडीचशे मिली, पाचशे मिली आणि पाच लिटरमध्ये पण आपण आणलेलं आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी याचा फायदा करून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. मित्रांनो, SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट आणलेत तर त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. असं एकमेव प्रोडक्ट आहे आपलं सनग्रीन. तर मित्रांनो, सनग्रीनचे फायदे काय आहेत तर इथं पाहिलं तर हे प्रोटीन बायोसिंथेसिसमध्ये काम करतं, म्हणजे झाडाचं प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्यापैकी वाढवते. त्यानंतर रेजिस्टन्स टू अबायोटिक स्ट्रेस, म्हणजे जैविक अजैविक जे ताण असतात झाडावरती कीट रोगामुळे येतात तर त्याला हे चांगलं सपोर्ट करतंय आणि झाडाची इम्युनिटी बूस्ट करतंय. त्यानंतर एनहान्स स्टोमॅटल ॲक्टिव्हिटी म्हणजे हे झाडाची जी चयापचय क्रिया आहे तर त्याच्यामध्ये पण चांगल्यापैकी काम करते. इम्प्रूव्ह ब्रिक्स इंडेक्स म्हणजे झाडातील पानाचा गर वाढल्यामुळं हे झाड किडीला आणि आपले पीक हे किडीला रोगाला बळी पडत नाही मित्रांनो. तर हे फवारणीसाठी आपण प्रोडक्ट वापरतोय. तर हे प्रोडक्टचे हे जे रिझल्ट आहेत, हे जे ग्रीनरी येते किंवा हे जे झाडाचा फुटवा वगैरे या सगळ्या गोष्टी होतात, तर ह्याचं कारण आहे ह्याच्यामध्ये असलेले कंटेंट. ह्याच्यामध्ये कंटेंट काय मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये अमिनो ॲसिड्स आहेत, अठरा प्रकारचे अमिनो ॲसिड्स आहेत. त्यानंतर दुसरं ह्याच्यामध्ये फुलविक ॲसिड आहे. तर हे दोन कंटेंट एकदम पॉवरफुल लेवलला झाडाला इम्युनिटी द्यायचं काम करतं मित्रांनो. तर हे अर्धा लिटर आणि एक लिटरमध्ये आपले अवेलेबल आहे. तर ह्याचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, my qualification B S C agri, SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून आपण जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आणले मित्रांनो, तर त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. असं जे आपल्या कंपनीचा प्रोडक्ट येते म्हणजे सनबूस्ट. तर आपण पाहूयात की सनबूस्टचे फायदे काय आहेत. तर पाहिलं तर environmentally safe, increases crop yield, stimulates plant enzymes hormones, म्हणजे जे एन्झाईम्स आणि हार्मोनची ॲक्टिव्हिटी वाढवल्यामुळं झाड हे चांगल्यापैकी आपल्याला उत्पादन देते. त्यानंतर it promotes healthy plant growth, झाडाची चांगली निरोगी वाढ होते. त्यानंतर thereby helps to increase chlorophyll content, म्हणजे झाडातलं जे हरितद्रव्य हरितलवक आहे तर ते वाढवते. विथ बेस्ट न्यूट्रिशन मॅनेजमेंट, म्हणजे चांगल्यापैकी अन्नद्रव्याचं संतुलन करते. आणि ह्याच्यामुळं जो क्रॉपचा ब्रिक इंडेक्स आहे, ब्रिक्स इंडेक्स, तर हा ब्रिक्स इंडेक्स वाढतो, त्याच्यामुळे झाडाची इम्युनिटी वाढते आणि झाडात हे किडीला रोगाला कमी बळी पडतं. त्यानंतर it improves flower to fruit ratio and also keeping quality of fruit, म्हणजे हे फुल गळती कमी करते आणि फुलापासून फल तयार होण्याचा हा जो रेशो आहे तर हे रेशो वाढवते. Develop best immunity system in plant, immunity वाढवते. Ultimately can give more production with better quality, म्हणजे हे झाडाच्या इम्युनिटी बरोबर उत्पन्नाची दर्जा आणि गुणवत्ता दोन्ही पण सुधारायचं काम करतं मित्रांनो. तर हे एक लिटर आणि अर्धा लिटर तर अशा दोन्ही ह्याच्यामध्ये हे अवेलेबल आहे. तर ह्याचे जे रिझल्ट आहेत तर त्याचं कारण आहे ह्याच्यातले कंटेंट. तर हे जे ऑर्गॅनिक एक्स्ट्रॅक्ट आपण वापरलेत तर त्याच्यामध्ये काय आहे तर शतावरी, अश्वगंधा, अनंतमूळ, मोह असे जबरदस्त एक्स्ट्रॅक्ट आपण वापरलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही पण तुमच्या पिकाची इम्युनिटी बूस्ट करा आणि पिकाचं उत्पादन शंभर टक्के वाढवा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, my qualification B S C agri, SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे आपण ऑर्गॅनिक प्रॉडक्टची सिरीज लॉन्च केली मित्रांनो, तर त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले. तर त्याच्यामधलं एक प्रोडक्ट आहे मित्रांनो सन कंट्रोलर. तर हे सन कंट्रोलरचे फायदे काय मित्रांनो, तर हे प्रोडक्ट जे आपल्या शेतामध्ये जे हुमणीचा त्रास असतो, आळीचा त्रास असतो, तर किंवा जी खोडकीड, वाळवी, तर ह्या सगळ्या आळ्याच्या ज्या अवस्था आहेत तर ह्या सगळ्या मातीमध्ये वाढतात. तर ह्या आळ्यांना मारण्याचं काम हे सन कंट्रोलर करते. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये जसं हे रिझल्ट काय येतात की जसं याच्यामध्ये बिवेरिया, व्हर्टिसिलियम, मेट्रायझम, त्याशिवाय मायक्रोबियल एक्स्ट्रॅक्ट आपण वापरले आणि हे एक लिटर एक एकरसाठी लागते. हे तुम्ही आठ दिवसांनी परत जर त्याची फवारणी केली किंवा पाण्याबरोबर सोडलं तर हे हुमणीचं तुमच्या शंभर टक्के नियंत्रण करते. तर हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरा आणि आपल्या हुमणीला, आळीला, वाळवीला, किडीला कंट्रोलमध्ये आणा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्टची आपण सिरीज आणलेली तर त्याच्यामध्ये मित्रांनो हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले. असे एक प्रोडक्ट आहे आपलं नीम ऑइल. तर हे नीम ऑइल जर बघितलं याच्यामध्ये pure cold press neem oil आहे पन्नास टक्के आणि हे जेवढे पण नीम ऑइल बरोबर जेवढे पण फायदे असतात, जसं की हे काय करतं, आपल्या ज्या किडी असतील, बुरशी असतील, त्यानंतर वेगवेगळ्या आळे असतील, तर ह्या सगळ्यांना मारण्याचं काम करतंय. ते अंडीनाशक म्हणून पण काम करतंय, म्हणजे या किडीची अंडी पण मारायचं काम करतंय. तर मित्रांनो हे ह्याचं जे जे आपण कंटेंट पण पाहिले, याचे फायदे पण पाहिले, तर ह्याचा जो वापर आहे तर हा एक लिटरला दोन एम एल प्रमाणे आपण वापरू शकतो. आणि सगळ्या किडींपासून प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह, म्हणजे कीड व्हायच्या अगोदर आणि झाल्यानंतर पण हे नियंत्रण करायला जबरदस्त लेवलला काम करते मित्रांनो. तर हे नीम ऑइलचा सगळ्या शेतकऱ्यांनी फायदा करून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जी आम्ही ऑर्गॅनिक प्रॉडक्टची सिरीज लॉन्च केली मित्रांनो, त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले. तर त्याच्यामध्ये एक दर्जेदार प्रोडक्ट आहे आपलं सन महाराजा. तर मित्रांनो सन महाराजाचा फायदा काय, तर हे मातीमधलं सेंद्रिय कर्ब वाढवायचं काम करते. त्यानंतर हे मातीचा पोत सुधारते, मातीचा भुसभुशीतपणा वाढतोय, त्यानंतर मुळ्यांची संख्या वाढते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते. हे कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी पण बॅलन्स करायचं काम करते. त्यानंतर ही जमिनीची आर्द्रता आणि तापमान नियंत्रित केल्यामुळं झाडाची सशक्त चांगल्यापैकी वाढ होते. त्यानंतर हे सूक्ष्मजीवांची मातीमध्ये संख्या पण वाढवायचं काम करते. आणि त्याचबरोबर पेशींमधलं अन्नद्रव्याचं वहन हे चांगल्यापैकी केल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची गती वाढल्यामुळं चांगली अन्न निर्मिती होते, चांगल्या दर्जाचं उत्पादन मित्रांनो आपण तयार करू शकतो आपल्या शेतामध्ये. तर हे सगळे होण्याचं कारण आहे तर ह्याच्यामध्ये असलेलं जे कार्बनचं प्रमाण आहे, ऑर्गॅनिक कार्बन, हा जवळपास बावीस टक्क्याच्या पेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो हे प्रोडक्ट वापरून तुम्ही आपल्या शेतीला जबरदस्त लेवलला घेऊन जाऊ शकता. आणि जसं याचं नाव ठेवलं आपण सन महाराजा, तर हे महाराजासारखंच काम आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीचा शंभर टक्के अनुभव घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण जे लॉन्च करतोय तर हजारो लोकांनी ज्याचे आपले रिझल्ट घेतलेत, तर त्याच्यातलं एक प्रोडक्ट आहे मित्रांनो हे रायझोबियम. तर हे सन रायझो, तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जे आपण बियाण्यांची पेरणी करतो त्याच्यामध्ये जे द्विदल धान्यवर्ग जे पिकं आहेत त्याच्यामध्ये कडधान्यवर्गीय मटकी असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, तर ह्या पिकांची उगवण क्षमता वाढवतोय, म्हणजे जर्मिनेशन पर्सेंटेज वाढवतोय. त्याचबरोबर जे आपण पाहिलं तर नत्राची कार्यक्षमता म्हणजे त्या मुलांना ज्या गाठी असतात तर त्या रायझोबियमच्या गाठी असतात, तर त्याच्यामुळं हे नत्राची कार्यक्षमता वाढवल्यामुळं पन्नास टक्के नत्राचा वापर आपला कमी करतोय. म्हणजे युरियाचा वापर आपण कमी केला किंवा नायट्रोजनयुक्त खतांचा वापर जरी कमी केला तरी आपल्याला पिकामध्ये खूप चांगला फायदा होतो. तर ह्याच्यामध्ये जे कंटेंट येते ते रायझोबियम. तर हे प्रत्येक शेतकऱ्यांनी पेरणीसाठी जे पण आपण बियाणे आहेत तर त्याला हे वापरायचंय. एक किलो बियाण्याला चार एम एल प्रमाणे वाकवाय चोळायचंय, थोडं सुकवायचं आणि मग पेरणी करायची. तर जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण लॉन्च केलेत तर त्याच्यामध्ये एक दर्जेदार प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो सनशील्ड. तर हे सनशील्ड प्रोडक्टमुळे काय होतं तर हे आपण फवारणीला वापरल्यामुळं जेवढ्या आपण झाडाच्या वेगवेगळ्या बुरशी असतील, करपा, भुरी, डावणी, तर ह्या सगळ्या प्रकारच्या बुरशांना हे कॉन्टॅक्ट पद्धतीने मारण्याचं काम करते. तर ही बुरशी मेल्यामुळं आपल्या झाडाची गुणवत्ता म्हणजे पिकाची उत्पादन क्षमता, गुणवत्ता ह्या सगळ्या क्वालिटी सुधारतात, उत्पादनाच्या दर्जामध्ये वाढ होते, पिकाचं आयुष्य म्हणजे उत्पादनाचं आयुष्य चांगल्यापैकी वाढतंय. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये हे रिझल्ट येण्याचं कारण आहे की ह्याच्यामध्ये असलेलं कंटेंट. तर ह्याच्यामध्ये कंटेंट काय आहे तर हे फ्लेवोनाइड नावाचं कंटेंट आहे. तर हे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये असल्यामुळं हे रेसिड्यू फ्री प्रोडक्ट आहे मित्रांनो. हे आपल्या एक्सपोर्ट करण्यासाठी ते जे भाजीपाला फळं आपण जे पिकवतो तर त्यासाठी आपल्याला हे वापरता येतं. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या पिकांना जेवढे पण भाजीपाला फळं असतील तर त्यांना ढालीसारखं प्रोटेक्ट करण्यासाठी, ढालीसारखा आधार देण्यासाठी हे प्रोडक्ट वापरा, सनशील्ड. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून आपण ऑर्गॅनिक प्रोडक्टची जी सिरीज आणली तर त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले. असं आपलं दर्जेदार प्रोडक्ट आहे मित्रांनो शुगर केन किट. तर हे शुगर केन किट ऊस, रताळे आणि बटाटा या तीन पिकासाठी आपण वापरू शकतो. तर हे किट वापरल्यामुळे फायदा काय होणार आहे तर नत्र, स्फुरद, पालाश, झिंक तर हे उपलब्ध करून द्यायची कॅपॅसिटी आपल्या पिकांची वाढते आणि त्याच्यामुळं पिकाला हे न्यूट्रिशन जास्तीत जास्त भेटल्यामुळं आपला रासायनिक खतांवरचा जो होणारा खर्च आहे हा पन्नास टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जे असलेल्या ज्या वेगवेगळ्या बुरशी आहेत तर ह्या जैविक फायदेशीर ज्या बुरशी आहेत तर त्या ह्या बुरशी वारल्या वापरल्यामुळं की मातीमधले जे हानिकारक बुरशी आहेत त्याचा नायनाट होतो. नायनाट झाल्यामुळं आपल्या पांढऱ्या मुळ्यांची चांगली वाढ होते आणि पिकाचा दर्जा एकदम चांगल्या लेवलला सुधारतोय. तर ह्याच्यामध्ये मायक्रोरायझा पण आहे, तर हे मायक्रोरायझा पण पांढऱ्या मुळ्यांची चांगली दर्जेदारपैकी वाढ करते. तर मित्रांनो पाहूयात आपण ह्याच्यामध्ये कंटेंट अजून काय आहे. तर ह्याच्यामध्ये टोटल आठ बॉटल आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली बॉटल आहे मित्रांनो ही सनबूस्ट. तर या सनबूस्टमध्ये काय केलंय, एन पी के कॉन कॉन्सोर्शिया घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, पी एस बी आणि के एम बी तिन्ही घेतलेलं आहे. तर हे पी एस बी अडीचशे एम एल मध्ये आपण फॉस्फेट फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हा आपण घेतलेला आहे. हा बुरशी बुरशीसाठी पण काम करतो आणि प्लस फुटव्यांसाठी काम करतो. त्यानंतर हे मायकोसन म्हणजे मायक्रोरायझा घेतलेला आहे. त्यानंतर हे के एम बी म्हणजे पोटॅशियम होणारा बॅक्टेरिया आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर हा ॲसिडोबॅक्टर, तर हा ॲसिडोबॅक्टर काय करतो की हा हवेतलं जे नत्र आहे अठ्ठ्याहत्तर टक्के हे नत्र स्थिर करायचं काम करतो आणि हे ऊसाला द्यायचं काम करतो. त्यानंतर सन डिफेन्स ट्रायको, तर ह्याच्यामध्ये आपण हे ट्रायकोडर्मा आपण घेतलेले आहे. त्यानंतर झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि सुडोमोनास, तर हे सगळे बॅक्टेरिया आपण ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर हे आठ प्रकारचे बॅक्टेरियाचं किट आपण दोन किलो गुळासोबत एक एकरसाठी जर वापरलं तर ऊस उत्पादनामध्ये भरघोस वाढ होते, ऊसाचा क्वालिटी दर्जा सुधारतो. तर हे एक एकरसाठीचं किट आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरून ह्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. SUNEDGE कंपनीच्या माध्यमातून आपण हजारो शेतकऱ्यांपर्यंत ऑर्गॅनिक प्रोडक्ट पोहोचवलेत. तर त्याच्यामध्ये दर्जेदार क्वालिटीचं एक प्रोडक्ट आहे मित्रांनो, फ्रूट अँड व्हेजिटेबल किट. तर हे जीवाणू किट आहे. तर हे मित्रांनो आपण ऊस, द्राक्ष सॉरी ऊस, रताळे आणि बटाटे हे सोडून बाकी सगळ्या फळपिकं, फुलपिकं, जसं की आपले द्राक्ष असेल, डाळिंब असेल, मोसंबी असेल, त्यानंतर कपाशी असेल, अशा सगळ्या पिकांना, भाजीपाल्यांना आपण वापरू शकतो. तर ह्या किटमुळे काय होतं तर आपल्या मातीचे गुणधर्म सुधारतात. कारण मातीमध्ये असलेले जे खनिज असतील जसं की नत्रस, स्फुरद, पालाश, त्यानंतर झिंक, तर ह्या किंवा फेरस असेल, तर ह्या सगळ्या जीवाणूंची कार्यक्षमता वाढवायचं काम करते. म्हणजे हे जीवाणूंमुळं आपले जे खत आहेत तर ते खतांची कार्यक्षमता वाढते आणि आपला रासायनिक खतांचा पन्नास टक्केपर्यंत खर्च हा वाचतोय. त्याचबरोबर हे जसं की मायक्रोरायझा पण आपण ह्याच्यामध्ये घेतलाय, त्यानंतर सुडो आणि ट्रायको, तर हे पण आपण ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर हे काय करतं की हे मातीमध्ये असलेले जे पांढऱ्या मुळे आहेत झाडाच्या, तर त्या झाडांच्या पांढऱ्या मुळ्या वाढवायचं काम करतंय, माती भुसभुशीत करतंय आणि ओव्हरऑल मातीची क्वालिटी ही सुधारते. तर आपण पाहूयात याच्यामध्ये काय काय आहे. त्याच्यामध्ये टोटल जे आठ बोटल आहेत त्याच्यामध्ये ही आहे ॲझेटोबॅक्टर, ॲझेटोबॅक्टर, त्यानंतर हे आहे मायकोसन म्हणजे मायकोरायझा ह्याच्यामध्ये आहे, त्यानंतर एन पी के कॉन्सोर्शिया त्याच्यामध्ये आहे सनबूस्ट, त्यानंतर हे प्रोडक्ट आहे आपलं डिफेन्स म्हणजे ट्रायको, ट्रायकोडर्मा आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याशिवाय हे प्रोडक्ट आहे आपलं झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया, त्यानंतर पी एस बी म्हणजे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्यानंतर के एम बी म्हणजे पोटॅशियम होणारा बॅक्टेरिया हा, त्यानंतर डिफेन्स पी म्हणजे सुडोमोनास ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर असे हे आठ प्रकारच्या बोटलचं हे किट आहे. तर हे कसं वापरायचं, दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो गुळ आणि हे एक, एक दिवस ठेवून तुम्ही वापरू शकता, डायरेक्ट सोडू शकता, ड्रिंचिंग करू शकता किंवा ठिबकमधून सोडू शकता. तर सगळ्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरा आणि आपले उत्पादन वाढवा, दर्जा गुणवत्ता सुधारते, जबरदस्त लेवलला याचा फायदा होतो. धन्यवाद.